श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. उद्या एकवीस सप्टेंबर रविवारी पितृ पक्षातील सर्वात शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी आपले पित्र पृथ्वीवरून त्यांच्या पितृलोकामध्ये जात असतात, म्हणून त्यांना निरोप देण्यासाठी उद्याच्या दिवशी ज्यांनी कोणी आपल्या पितरांच्या तिथीवरती काहीही सेवा केली नसेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी त्यांच्यासाठी दहीभाताचा नैवेद्य ठेवावा. त्याचबरोबर कावळ्यासाठी, गाईसाठी आणि आपल्या पितरांसाठी नैवेद्य दहीभाताचा त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ घालून आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून त्याच्यामध्ये एक वात घालायची आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालून त्याच्यामध्ये आपल्याला वात प्रज्वलित करायची आहे. काळे तीळ आपल्याला त्याच्यात घालायचे आहे. हा दिवा आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. भगवान विष्णू महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझे पितर ज्या ठिकाणी असतील त्यांचा प्रवास त्या ठिकाणी सुखकारक होऊ दे, असं आपण त्यांना तिकडे प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर पितरांना आपण क्षमा प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून या पितृपक्षामध्ये ह्या पित्र पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये काही चूक झाली असेल कळत न कळत तर त्याच्यासाठी आम्हाला क्षमा करा, आमच्यावर नाराज होऊ नका, रुष्ट होऊ नका, सदैव आमच्या पाठीशी राहा असं आपण त्यांना सांगायचं आहे, प्रार्थना करायचा आहे आणि अशा प्रकारे त्यांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. सर्वांनी अमावस्येच्या दिवशी उद्याच्या दिवशी नक्की हा उपाय आवर्जून आपल्या पितरांसाठी त्यांच्या मोक्षतेसाठी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ, जय महाकाल.